अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
मी अ, दिलीप चौबे, रेखा गॅस एजन्सी, भारत गॅस वितरक आहे. तुमची सुरक्षेसाठी भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशननी एक योजना आखली आहे. त्या योजनेअंतर्गत तुमच्या प्रत्येकाच्या घरी विनामूल्य अ, सेफ्टीची तपासणी होईल. कृपा करून अ, आमचे डिलिव्हरी बॉय, जे मेकॅनिक जे कोणी आपल्या घरी येतील त्यांना सहकार्य करा. या याचा आपल्याला काहीही मूल्य लागणार नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जर आपली सुरक्षा नळी पाच वर्षपेक्षा जास्ती झाली असेल तर पूर्वीचे एकशे नव्वे नव्वद एक एकशे पन्नासच रुपये तुम्हाला सुरक्षा नळीचे घेतले जातील. ही सेफ्टी जर तुम्हाला मागची मागील पाच वर्षात कुठलाही सेफ्टी चेक झाला नसेल तर तुम्हाला ही सेफ्टी करणे तुमच्या हितासाठी राहील. मेहरबानी करून हा सेफ्टी चेक करून अं, करून घ्या. आमचे अं, माणसाला, आमच्या मेकॅनिकला सहकार्य करा. एक गोष्ट सांगायची राहिली की आमचा प- प्रतिनिधी तुमच्याकडे आल्यावर त्याला आपल्या किचनची फोटो काढू द्या आणि तो जर अ, तुम्हाला जे काही अ, म, हे घेईल, तुम्हाला एक ओ टी पी येईल, त्या ओ टी पीचं तुम्हाला आम्हाला अ, परत पाठवावं लागेल, जेणेकरून तुमच्याकडे सेफ्टी झाल्याचं आम्हाला सेफ्टी चेक झाल्याचं आमच्याकडे रेकॉर्ड होऊन जाईल.